युक्तिवाद जो होता तो असा भावनिक करून चालत नाही, तो करावाच लागतो.
हम्म.
शेतकरी अडचणी ते अमकय तमकय, पण आर्थिक युक्तिवाद काय आहे?
हम्म.
कर्जमाफीची घोषणा मुळात आम्ही केलेली नाहीये, मागणीच आम्ही केलेली नाही यावेळी.
एक्झॅक्टली, मला तेच म्हणायचं होतं की म्हणजे निवडणुकीतलं आश्वासन आहे, त्यांच्याच शब्दाची आठवण तुम्हाला त्यांना करून द्यायची आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना करून द्यायची नाही, पण त्याचा आर्थिक परिणाम काय होतोय हे त्यांच्या आम्ही वारंवार लक्षात आणून दिलं.
हम्म.
काय परिणाम होतोय आर्थिक? तुम्ही कर्जमाफीची घोषणा केल्यामुळे लोकांनी कर्ज भरायचं थांबवलेलं आहे. कारण कर्ज कोणाचं माफ होतं? ज्यांचं कर्ज थकतं त्यांचं माफ होतं, ज्यांचं थकत नाही त्यांचं माफ होत नाही.
थकलेलं आहे. बरोबर.
या दोन कर्जमाफ्यांचा अनुभव आहे.
बरोबर.
मग लोकांनी कर्ज थकवायला सुरुवात केली, कारण कर्जमाफी होणार आहे. कर्ज थकल्यामुळे सोसायट्या थकल्यात, सोसायट्या थकल्यामुळे बँका थकल्यात, बँका थकल्यामुळे ग्रामीण संपूर्ण अर्थव्यवस्था आता धोक्यात आलेली आहे. आज ही थकबाकी समजा राज्याची एक रुपया आहे, तुम्ही म्हणतायत करणार आहोत, पण या वर्षी तुम्ही करत नाही, परत पुढच्या वर्षी करणार आहोत म्हणणार, त्या वर्षी करत नाही.
हम्म.
त्यामुळे आज एक रुपयाची थकबाकी आहे, पुढच्या वर्षी ती दोन रुपयाची होणार आहे.
बरोबर, वाढत जाणार आहे सगळं.
त्यामुळे परत तुम्ही करणार नाही, कारण तुम्हाला दोन हजार अठ्ठावीसचं टार्गेट गाठायचंय.
हम्म.
तोपर्यंत तुमची जी आत्ताची जी काळजी आहे एक रुपयात मिटणार आहे, ती तोपर्यंत चार रुपये होणार आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला एक रुपयाच तुमच्याकडे द्यायला नाही हे तुम्ही वारंवार सांगतायत. तुमच्याच आश्वासनामुळे तो एक रुपया झालेला आहे, तो तुमच्याच वेळ काढूपणामुळे चार रुपयाचा होईल आणि चार रुपया झाला की तुमचा इतका डेडलॉक होईल की तुमची इच्छा असली तरी तुम्हाला ते करता येणार नाही.
बरोबर. बर.
हे जे प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन आहे त्या घोषणेचे काय परिणाम झालेत अर्थशास्त्रीय भाषेमध्ये, हे आम्ही त्यांना वारंवार अर्थशास्त्रीय भाषेत, आकडेवारीच्या भाषेत हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला.
बर.
हे सगळ्यात अगोदर जर कोणाला समजलं असेल तर त्याच्यात एक नंबर होते अजित पवार.
हम्म. बर.
त्यांना अर्थशास्त्र माहिती आहे, तेरा चौदा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे.
बरोबर. नंतर जास्त द्यायची वेळ येईल ते.
दुस-, दुसरा, दुसऱ्या नंबरला जर कोणाला कळलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी, त्यांनी प-, पुस्तकात लिहिलंय ना अर्थसंकल्प कसा वाचावा, तर त्यामुळे त्यांना हा प्रॅक्टिकल मुद्दा लक्षात आला की आपल्या ह्या घोषणेचा परिणाम हा आपल्याला भोगावा लागणार आहे.
<laughs> कसं वाचावं. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि त्या मग ते तयार झाले, गेले, आम्ही करतो म्हणाले, करतो म्हणाले, पण तरी सुद्धा समितीचं गोंगडं टाकलं.
बरं. हम्म.
आम्ही म्हटलं समिती मान्य नाही, तारीख सांगा.